सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिले की बिंदुग आणि चंचुला यांना आपापल्या कर्माचे कोणते फळ मिळाले, परंतु Shivpurana कथेच्या श्रवणाने चंचुलेला शिवलोकात वास्तव्य करण्यास मिळाले. चंचुला नित्यनेमाने पार्वती मातेची मनपूर्वक सेवा करत होती. एके दिवशी पार्वती मातेची सेवा करत असताना तिच्या डोळ्यामध्ये पाणी पाहून पार्वती मातेने तीस विचारले की चंचुले, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू का आहेत? त्यावेळेस चंचुला म्हणाली, हे माते, तू सुखदायक आणि कल्याणकारिणी आहेस. त्यावेळेस ती म्हणाली की हे माते, तू सगळ्या जनांचा उद्धार करतेस. माझे पती बिदुंग हे व्याभिचारी आणि पापाचरण करणारे होते. त्यांनी वेश्येशी विवाह केला होता, परंतु ते माझ्या आधी मरण पावले. कृपया ते त्यांना कोणती गती प्राप्त झाली हे मला सांगावे. त्यानंतर पार्वती मातेने अंतर्ज्ञानाने तिला सांगितले की तुझ्या पती बिदुंग हा दुष्ट आणि महापातकी होता. स्त्रीची उपेक्षा आणि अधर्माचरणामुळे तो नरकात अगणित वर्ष यातना भोगून आता पिशाच योनीमध्ये विंध्य पर्वतात भटकत आहे. चंचुलेला हे ऐकून अतिशय वाईट वाटले. पार्वती मातेस ती विनयपूर्वक म्हणाली की हे माते, कृपया माझ्या पतीला सद्गती मिळेल असा काहीतरी उपाय सांग. त्यावर पार्वती माता म्हणाली, शिवपुराणाचे श्रवण त्याचे महत्त्व काय असते हे तर तुला माहीतच आहे. त्या श्रवणाने जन्मोजन्मीच्या महापातकांचे निरसन होते. हे ऐकून चंत चंचुलेचे अंतःकरण शांत झाले. ती पार्वती मातेस म्हणाली की पिशाचयोनीत असूनही त्यांच्या कानावर शिवपुराणाचे श्रवण पडेल अशी व्यवस्था कृपा करून तू कर. प्रामाणिक आणि सेवाभावी चंचुलेची विनंती मान्य करून पार्वती मातेने गंधर्व तुंबरूला बोलावून घेतले. तुंबरू हा नारदांचा मित्र होता. त्यास पार्वती मातेने बिदुंगाचे पूर्वकर्म सर्व वृत्तांत सांगितला आणि सध्या पिशाच योनीमध्ये तो विंध्य पर्वतामध्ये भटकत आहे हे देखील सांगितले. तुंबरूला पार्वती मातेची सेवा करण्याची संधी मिळाली म्हणून खूप आनंद झाला. मग त्यानंतर चंचुला व गंधर्वराज तुंबरू हे विंध्य पर्वतात गेले. त्या ठिकाणी एक मंडप तयार करण्यात आला. त्या मंडपाला सजवण्यात आले. विंध्य पर्वतात अनेक ऋषी आश्रम बांधून राहत होते. आपल्याला Shivpurana कथा श्रवण करण्यास मिळणार आहे म्हणून त्या ऋषींना फार परमानंद झाला. ते सर्वजण तुंबरूला भेटण्यास आले. त्या ऋषींचे सर्व शिष्य, त्याचबरोबर ऋषीपत्नी सगळेजण अतिशय आनंदाने आणि उत्साहाने Shivpurana श्रवण करण्यासाठी तयार झाले.
एक मोठा श्रोता समूह त्यावेळेस त्या ठिकाणी तयार झाला. त्यानंतर तुंबरूने मायाबंधाने बिदुंगास एका वृक्षास बांधून ठेवले आणि आदरपूर्वक शिवपुराणाचे श्रवण आणि वाचन त्या ठिकाणी सुरू झाले. बिदुंग त्या वृक्षास बंदिस्त अवस्थेत असूनही त्याच्या कानावर Shivpurana पडले आणि शिवपुराणाच्या श्रवणामुळे बिंदुगाची पिशाचयोनीतून मुक्तता झाली. त्या ठिकाणी शिवपार्षदगण आले आणि बिंदुगास शिवलोकात घेऊन शिवासमोर उभे केले. त्यानंतर बिदुंग देखील शिवलोकामध्ये शिवपार्षद म्हणून शिवांच्या सेवेमध्ये रुजू झाला. अशा प्रकारे चंचुला आणि बिदुंग या दोघांचेही कर्मफल जे होते ते क्षीण झाले आणि दोघांनाही उत्तम गती प्राप्त झाली. असे हे शिवपुराणाच्या श्रवणाचे महात्म्य आहे. याची महती वर्णन करावी तेवढी थोडी आहे. ते श्रवण करण्यासाठी सुद्धा भाग्य लागते. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत Shivpurana श्रवणाचे व्रतविधान. अतिशय नेमधर्मपूर्वक ज्याला जमेल त्याने हे श्रवण कसे करावे या प्रकारचे सर्व विधी आणि या व्रताची माहिती उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत.